करपरा काठच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, वर्णा चांदज शेतकऱ्यांची मागणी. जिंतूर तालुक्यातील वर्णा चांदज येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आले. मागील आठवड्यात परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्याने या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच करपरा मध्यम प्रकल्पातून अतिरिक्त पाणी साठा बाहेर आल्यामुळे करपरा नदीकाठावरील वर्णा शिवारातील गट नंबर दोनशे तीस, दोनशे एकोणतीस, दोनशे एकतीस, दोनशे बत्तीस, दोनशे तेहतीस, शून्य नऊ, एकशे एकतीस, दोनशे चौतीस, दोनशे पस्तीस, दोनशे अडोतीस व इतर गटांमधील चांदज शिवारातील गट नंबर एकशे साठ, एकशे अठ्ठावन्न आणि एकशे सत्तावन्न व इतर गट नंबर चार गटामध्ये नदीच्या पात्रातील पाणी आल्याने सदरील गटामधील पिकाचे शंभर टक्के नुकसान झाले आहे. सदरील गटातील जमीन संपूर्णपणे घासून गेली आहे, तसेच माती वाहून गेली, त्यामुळे शेताचे मोठे नुकसान झाले आहे. सदरील संबंधित तलाठी व कृषी सहाय्यक यांनी शेतात न येता सर्व सर्व दर्शवून शेतकऱ्याचे नुकसान करत आहे. त्यामुळे आपण स्वतः येऊन सगळी नुकसानग्रस्त क्षेत्राची सर्व पाहणी करून आम्हाला नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी सत्तर हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी वर्ण व चांदज शेतकऱ्यांनी केली आहे. हे निवेदन देत असताना अजिंक्य भोसले, अनंत अंभोरे, विश्वनाथ गंगाधरराव अंभोरे, संदीप अंभोरे, सुभाष विलास अंभोरे, एकनाथ त्र्यंबकराव अंभोरे, सुभाषराव दशरथराव अंभोरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.